आणखी एक मोठी बातमी आहे. अहिल्यानगरमधील शनी शिंगणापूर देवस्थानातील कथित पाचशे कोटी रुपयांच्या घोटाळा प्रकरणामध्ये सरकारनं कारवाईचा बडगा उगारलाय. या पार्श्वभूमीवर शनी शिंगणापूर देवस्थान विश्वस्त मंडळ बरखास्त करण्यात आलंय. तसंच विश्वस्तांच्या बेहिशोबी संपत्तीची चौकशी केली जाणार आहे. शनी शिंगणापूर देवस्थान घोटाळ्याच्या चौकशीचे आदेश मुख्यमंत्री फडणवीसांनी दिलेत. त्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यात एकच खळबळ माजली आहे. तर काय आहे शनी शिंगणापूर देवस्थान घोटाळा, ते आपण बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. विश्वस्तांनी तीन ते चार बनावट ॲप तयार केल्याची माहिती आहे आणि त्याद्वारे घोटाळा केल्याचं बोललं जात आहे. तर ॲपच्या माध्यमातून जगभरातल्या भाविकांकडून पूजेसाठी देणग्या घेण्यात आल्या होत्या. या ॲपच्या माध्यमातून तीन ते चार अशा ॲप तयार करण्यात आल्या होत्या आणि एका ॲपचे दोन ते तीन लाखांपेक्षा जास्त भाविक सदस्य होते, म्हणजे दोन ते तीन लाख भाविक त्यासाठी देणग्या देत होते. प्रत्येक भक्ताकडून पूजा करण्यासाठी एक हजार आठशे रुपये घेतले होते, म्हणजे दोन ते तीन लाख भक्त एकेका ॲपचे असे चार ते पाच ॲप मधून हे पैसे घेतले जात होते. पूजेच्या साहित्यासाठी वेगळं शुल्कही घेतलं होतं. शनी शिंगणापूर देवस्थानमध्ये बोगस भरतीही करण्यात आली होती. तर दोन हजार चारशे चौऱ्याहत्तर बोगस कर्मचारी त्यामध्ये दाखवलेले होते. देवस्थानचे पैसे पगार म्हणून कार्यकर्त्यांच्या खात्यात वळवले होते. तेल विक्री खिडक्यांवर आठ ऐवजी तीनशे बावन्न इतके कर्मचारी दाखवलेले होते. तर देवस्थानकडे तेरा वाहनं असताना एकशे त्रेसष्ट कर्मचारी वाहनांवर असल्याचं दाखवलं होतं आणि वाहनांवर प्रत्यक्षात फक्त तेरा कर्मचारी आढळले होते, मात्र एकशे त्रेसष्ट कर्मचाऱ्यांना पगार दिला जात होता. वृक्ष संवर्धन विभागामध्ये त्र्याऐंशी कर्मचारी दाखवण्यात आले होते, म्हणजेच ते बोगस कर्मचारी दाखवण्यात आले होते. विश्वस्तांनी पाचशे कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप आता करण्यात आलाय.
पावणे तीनशे कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून देवस्थान इतके वर्ष चालत होतं. त्या देवस्थानमध्ये यांनी दोन हजार चारशे सत्तेचाळीस कर्मचारी भरती केले आणि सगळे बोगस, परंतु यातला कोणाचाही मस्टर नाही, हजेरी पट नाही, कोणाची सही नाही, कोणाला हजेरी नाही. तर याचा पॅटर्न असा केला की कार्यकर्त्यांनाच खाती उघडायला लावली आणि आपल्या हे जे काही मंदिर आहे मंदिराच्या अकाउंटमधनं दर महिन्याला त्यांच्या अकाउंटला पैसे जातात परस्पर पगार म्हणून, आणि ते कुठेही अस्तित्वात नाही आहेत.
खरं तर एकूण जुने कर्मचारी किती आहेत ज्याच्यावर इतके वर्ष मंदिर चाललं? दोनशे अठ्ठावन्न. दोनशे अठ्ठावन्न कर्मचाऱ्यावर मंदिर, मी अनेक वर्ष तिथे जातोय, काही कधी अडचण नव्हती. दोनशे अठ्ठावन्न कर्मचाऱ्याच्या ऐवजी हे दोन हजार चारशे चौऱ्याहत्तर कर्मचारी या ठिकाणी नेमण्यात आले. आता हा अहवाल राज्याच्या लॉ अँड ज्युडिशरी विभागाकडे आलेला आहे. या संदर्भात त्या कमिटीच्या संदर्भातली अंतिम सुनावणी ही चॅरिटी कमिशनर या ठिकाणी घेत आहेत. त्यामुळे त्यांच्या नियमानुसार ते योग्य कारवाई त्याच्यावर करतील. पण लॉ अँड ज्युडिशरीला मी या ठिकाणी असे आदेश दिले आहेत की यांच्यावर एफ आय आर दाखल करा आणि पोलिसांना सांगितलेलं आहे की बाहेरची टीम पाठवून या ठिकाणी याची पूर्ण चौकशी करा.